मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पुण्यातील वानवाडी भागात असलेली शिंदे छत्री. हे 18व्या शतकातील महान मराठा सरदार महादजी शिंदे यांचे भव्य स्मारक आहे. 1794मध्ये बांधलेली ही वास्तू राजस्थानी आणि ब्रिटिश स्थापत्यशैलीचा सुंदर मिलाप आहे. तर चला, आज बघूया पुण्यातील शिंदे छत्री.
मित्रांनो, आता आपण आहोत ऐतिहासिक पुणे या नगरीमध्ये. आता सध्या वानवाडीमध्ये आपण आहोत आणि आता आपण माझ्या मागे बघत आहोत श्रीमंत सरदार मल्हाररावजी शिंदिया यांचं इथं छत्री आहे. सरदार महादजी शिंदे यांची छत्री इथे आहे. पुण्यामध्ये एक खूप चांगलंच ठिकाण आहे आणि ते आपण आता आतमध्ये जाऊन बघणार आहोत शिंदे यांची छत्री. आणि आमच्यासोबत आहेत संतोष जाधव, आमचे गुरु. पुण्यामध्ये आज आम्ही सोबत आहोत आणि आता एक्सप्लोअर करणार आहोत छत्री. यांचा खूप मोठा इतिहास आहे. ग्वालियरचे राजे यांचे वंशज तिथे आहेत आता आणि पहिल्यापासून राजे आणि सरदार हे एक घराणं आहे. तर आता बघूया त्यांची छत्री आतमध्ये.
300 वर्षाहून अधिक जुनी असून ही वास्तू रेखीव काम पाहण्यासारखी आहे. या वास्तूला राजस्थानमधील शैलीचे प्रतिबिंब असलेले उत्कृष्ट कोरीव काम आपल्याला दिसते आणि इथेच आपल्याला दर्शन होतं मिशा असलेल्या मारुतीचे. मिशा असलेला मारुती आम्ही प्रथमच बघितला.
तर या छत्रीला बघण्यासाठी 50 रुपये प्रवेशिका पण आहे, म्हणून आतला एकदम सुंदर असा सर्व परिसर आहे. इथे बांधकामाचा इतिहास दिलेला आहे.
श्रीमंत महाराजा पाटील बुवा महादजी शिंदे यांची छत्री किंवा समाधी ही पुण्यातील एक आकर्षक वास्तू आहे. ती पुण्यापासून 3 मैल अंतरावर असणाऱ्या वानवडी गावाच्या आग्नेय कोपऱ्यात भैरोबाचा ओढा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओढ्याच्या तीरावर आहे. 12 फेब्रुवारी 1794 रोजी महाराज महादजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर येथेच अंत्यसंस्कार करण्यात आले. हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या अंत्यसंस्काराच्या जागेवर ग्वालियरचे महाराजा माधवराव यांनी एक छत्री किंवा समाधी बांधली. त्यापूर्वी येथे कोणतीही इमारत नव्हती, परंतु भिंतीने वेढलेल्या काही घराचे हे छोटे गाव होते. त्याला शिंदे छत्री म्हणून ओळखले जात असे, ज्यामध्ये मारुती आणि महादेवाची दोन छोटी मंदिरे होती. महाराजा महादजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर हे छोटे गाव अस्तित्वात आले. त्यांचे दत्तक पुत्र आणि वारसा महाराजा धीराज दौलतराव शिंदे यांनी पेशवे सवाई माधवराव यांना त्यांच्या वडिलांच्या समाधीसाठी त्या जागेजवळील जमीन देण्याची विनंती केली आणि त्यानुसार 5 सप्टेंबर 1795 रोजी आदेश जारी करण्यात आले. परंतु असे दिसते की महाराजा धीराज दौलतराव शिंदे यांनी केवळ बांधकाम सुरू केले आणि ते अपूर्ण राहिले.
परंतु कालांतराने ते पूर्ण झाले. शिंदे छत्रीमध्ये दोन मुख्य रचना आहेत. छत्री म्हणजे समाधीस्थळ आणि एक बाजूला जे मंदिर आहे ते भगवान शिव यांना समर्पित आहे. हे मंदिर महाराजा महादजी शिंदे यांनी बांधले आहे. या संकुलाची वास्तुकला राजस्थानी आणि ॲग्लो शैली दोन्हींनी प्रभावित झालेली दिसत आहे. मोठ्या मोठ्या खांबांचे दुमजली इथे इमारत आपल्याला आतमध्ये दिसत आहे व सुंदर नक्षीकाम व रंगरंगोटी केलेली आपल्याला दिसत आहे आणि प्रत्येक खांबावर हा शिंदे या महान परिवाराचा इतिहास व त्यांचे वंशजांचे काही फलचित्र आपल्याला इथे लावलेले दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये आपण शिंदे परिवार म्हणतो, परंतु हाच ग्वालियर आणि इतर राज्यांमध्ये शिंदिया या नावाने ओळखला जातो. आतमध्ये आपण महाराजा महादजी शिंदे यांची पवित्र मूर्ती बघितलेली आहे, ज्यांच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आले आहे. पिवळ्या वाळूच्या दगडापासून बनलेल्या एका आयताकृती मंडप खांब असलेल्या हॉलमध्ये आपण सध्या आहोत. संकुलाच्या बाह्य परिमितीला 15 फूट लांब अशी भिंत आहे. प्रवेशद्वार दिंडी दरवाजा लोखंडी गेट आहे. या संकुलाची वास्तुकला खूप सुंदर आहे. अंगणातील प्रवेशद्वार भव्य आहे, ज्यामध्ये हत्तीच्या आकृतीच्या डोक्यावर सुंदर रंगवलेले मंडप आहेत. सामान्यतः मंदिराचं शिखर हा मंदिराचा सर्वात उंच भाग दर्शवतो. अनेक रंगीत खिडक्या या छत्रीमध्ये आपल्याला दिसत आहेत, ज्या नैसर्गिक प्रकाश आणतात आणि ॲग्लो शैलीचा प्रभाव आपल्याला इथे दिसत आहेत. अलंकृत खांबावरून अनेक पोर्ट्रेट आणि चित्र आतमध्ये लटकलेले आपल्याला दिसतात. मराठा साम्राज्याचे एक महान सेनानी, मुत्सद्दी आणि उत्तर भारतातील मराठा सत्तेचे पुनरुत्थान करणारे पराक्रमी कूटनीतिज्ञ आपले महादजी शिंदे होते. पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर मराठ्यांचा प्रभाव संपुष्टात आला असताना महादजी शिंदे यांनी अफाट धैर्य, मुत्सद्देगिरी आणि रणकौशल्याच्या जोरावर पुन्हा एकदा उत्तर भारतातील मराठा सत्ता उभी केली. महादजी शिंदे यांनी दिल्लीतील मुघल बादशाह शाह आलम दुसरा याला मराठा छत्राखाली आणले. त्यांनी रोहिल्यांविरुद्ध मोहीम, जाट, राजपूत आणि नवाबाविरुद्ध लष्करी मोहीम राबवून मराठा सत्तेचा दरारा निर्माण केला. 1805मध्ये सर जेम्स मॅकिंटोश यांनी या ठिकाणाला भेट दिली होती. वरच्या मजल्यावर जाण्याकरता सुंदर अशा हेलिकल स्टेप्स, वर्तुळाकार लोखंडी पोलादाच्या सुंदर अशा पायऱ्या आहेत. बाजूला हत्तीचे दर्शन होते व मंदिराचा कळसही अत्यंत मोहक असा दिसत आहे.
शिवमंदिराच्या व छत्रीच्या शिखरावरील संतांच्या सुरेख कोरीवकाम आणि मूर्ती पिवळ्या दगडाने बनवलेल्या आहेत आणि पाया आणि गर्भगृह काळ्या दगडात बांधलेले आहे. महादजी शिंदे हे पेशवाईच्या उत्तरार्धातील सर्वात महत्त्वाचे नेते होते. त्यांच्यामुळे मराठा साम्राज्य पानिपताच्या धोक्यातून सावरून पुन्हा एकदा सर्वोच्च स्थानी पोहोचले. असा हा पुण्यातील एक महान इतिहास शिंदे छत्री. मी सचिन कापुरे, लोणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.